प्राध्यापक डॉक्टर माननीय श्री अशोक उईके, मंत्री, आदिवासी विकास विभाग, महाराष्ट्र राज्य, पालकमंत्री, चंद्रपूर जिल्हा, आमदार, राळेगाव विधानसभा क्षेत्र यांची आज नागपूर रविभवन येथे पत्रकार परिषद संपन्न. CT India News साठी विशेष प्रतिनिधी चंदू मडावी.
क्रांतिकारांचा गौरव झाला पाहिजे. भगवान बिरसा मुंडांची जयंती म्हणजे जनजाती गौरव वर्ष म्हणून साजरा करत असल्यामुळे या संपूर्ण वर्षामध्ये आदिवासी विभागाच्या माध्यमातून शिंदे, अजितदादा पवार आदिवासी समाजावर प्रचंड प्रेम आणि विश्वास आहे. आदिवासी समाजाप्रती प्रचंड सहानुभूती आहे. आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, आदिवासी समाजाच्या आरक्षणात घुसखोरी होणार नाही, अशा प्रकारचे शब्द. जयंती वर्षाच्या निमित्तानं भगवान बिरसा मुंडांची जयंती 15 नोव्हेंबरला.